पिकअप मधील सरासरी बाजारभाव बघूया मित्रांनो आजचे आपण आहे. खादे काय भाव गेली खादी?
550.
550, 550 रुपये गेलेली खादे.
चांगला माल आहे, भिजला होता.
बघू शकता. भिजला होता का? बर. येस, बाजार भाव बघू मित्रांनो आजचे आपण. सुपर क्वालिटी काय भाव गेले काका हे?
1926.
1926. कुठला माल आहे आपला?
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी. कोणतं बियाणं? कोणता? येलोरा. 1926,
26.
1926 rupees. Super quality highest आहे आत्ताचा. सुपर गोल्टी मित्रांनो. काय भाव गेली दादा ही गोल्टी? 1000 रुपये. 1000 रुपये गेलेली गोल्टी बघू शकता. टॉपची गोल्टी 1000 रुपये. सरासरी बाजार भाव बघू मित्रांनो. बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. 50-55 mm मध्ये साईज आहे. काय भाव गेले काका हे?
1560.
1560. ओके, 1560 रुपये. कोणतं बियाणं होतं हे? पंचगंगा. पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे. 15.